प्राध्यापक अनिल निघोट यांना आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार. आळंदी देवाची भारत ह्युमन राईट फाउंडेशनच्या आज देवाची आळंदी येथे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवकुमार देवकाते यांच्या हस्ते प्राध्यापक अनिल निघोट व महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. प्राध्यापक अनिल नारायण निघोट राहणार निघोटवाडी, मंचर येथील रहिवासी असून प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालय व पदव्युत्तर असा तीस वर्ष अध्यापनाचा अनुभव असून दोन हजारांवर शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक, प्राचार्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपापल्या क्षेत्रात कार्यरत आहेत. शिक्षकांप्रमाणेच शेकडो विद्यार्थी त्यांनी घडवले असून विविध क्षेत्रात सेवा बजावत आहे. प्राध्यापक अनिल निघोट यांनीही अडीच हजारपेक्षा जास्त शिष्यवृत्ती, नवोदय, दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सामाजिक जबाबदारी म्हणून ट्रॉफी, स्कूल बॅग, शालेय साहित्य देऊन गुणवंतांचा गौरव केला असून पाचशेपेक्षा जास्त मान्यवरांना आंबेगाव तालुका भूषण, समाजभूषण, पत्रकार भूषण पुरस्कार व कारसेवक ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार केला असून शिवजयंती, धर्मवीर संभाजी महाराज, महाराणा प्रताप जयंती, नेताजी सुभाषचंद्र बोस, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जयंती ते प्रत्येक वर्षी साजरी करत असतात. आजही शैक्षणिक क्षेत्रात प्राध्यापक अनिल निघोट काम करत असून वयाच्या तिसऱ्या वर्षापासून आजतागायत स्वतःही शिक्षण घेत असून एम ए सहा विषयात एम एड, एम फिल व तीन विषयांत सेट पात्र असून सतत तीन वर्षे टी ई टी शिक्षक अभियोग्यता गुणवत्ता यादीत आले असून महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी विभागात मुख्याध्यापक डाएटच्या अधिव्याख्याता उत्तीर्ण असून आज शिक्षणाधिकारी पदांवर कार्यरत असते. पण सरकारी अनुदानित नोकरी करायची नसल्याने गुणवत्ता यादीत येऊनही न स्वीकारता विना अनुदानितवरच काम करत असल्याने प्राध्यापक अनिल निघोट यांनी सांगितले. सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पी एच डी पदवीसाठी आपले फायनल संशोधन कार्य सादर केले असून आपले शैक्षणिक पात्रता वाढवण्यासाठी ओरिएंटेशन कार्यक्रम, तीन रिफ्रेशर कोर्स, तीन शॉर्ट टर्म कोर्स, दीडशेवर चर्चासत्र, सेमिनार, वेबिनार, कॉन्फरन्स केले असून अभ्यासक्रम निर्मिती वर्कशॉप तसेच पंधराहून जास्त संशोधनपर पेपर सादर केले असून सर्वत्र त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे अभिनंदन होत असून यातून शिक्षण क्षेत्रात अजून माहिती व ज्ञान व शिकण्यास प्रेरणा मिळाली असून इतरांनी सुद्धा जास्तीत जास्त शिक्षण घेऊन भारतमातेची, समाजाची सेवा करावी असे प्राध्यापक अनिल निघोट यांनी आवाहन करून सर्वांचे आभार मानले.
आपल्या भारत ह्युमन फाउंडेशन यांच्या वतीनं आदरणीय देवकाते सर यांनी समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना आदर्श रत्न पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलं आणि प्रत्येकाच्या कार्याचा गौरव करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर या सर्वांनी जे कार्य केलेलं आहे त्यांना एक त्यांच्या कामाचं कौतुक आणि प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या पुर-, त्यांना मिळालेल्या पुरस्कारातून त्यांचं कार्य असंच उदंड वाढत जावं आणि त्यांनी समाजाची सेवा करावी अशी भारत ह्युमन फाउंडेशनची अपेक्षा या ठिकाणी आहे. आदरणीय देवकाते सरांनी आम्हा सर्व पुरस्कार पुरस्कार्थींना या ठिकाणी जे सन्मानित केलं त्याबद्दल ज्यांना ज्यांना आज पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्वांच्या वतीनं भारत ह्युमन फाउंडेशन, त्याचप्रमाणे आदरणीय देवकाते सर, उपस्थित मान्यवर आणि या फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते या सर्वांचा आम्ही आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.